आज आपण एका धक्कादायक आणि विचार करायला लावणाऱ्या विषयावर बोलणार आहोत. तिकडे आमिर खाननं तिसऱ्या लग्नाची तयारी केली आहे. मुझसे शादी करोगे इतकं म्हणताच विकी कौशलला कॅटरीना मिळाली. रोज कुठं ना कुठं लग्नाचं बार उडताना दिसतायत, पण दुसऱ्या बाजूला बाबा लगीन ढिंचॅक ढिचॅक म्हणणाऱ्या अविवाहित पोरांची संख्या मात्र बेसुमार वाढली आहे. लग्नाला मुली नाहीत म्हणून आता थेट विदेशातून वधूंची तस्करी सुरू असल्याचे धक्कादायक चित्र समोर आलंय. तरीही लग्नाचा प्रश्न बिकटच दिसतोय, कारण एका सर्वेक्षणानुसार येत्या 20 वर्षात किमान 5 कोटी मुलं लग्नाविना म्हणजेच अविवाहित राहू शकतात. आम्ही लग्नाळू म्हणत स्वप्न पाहणाऱ्यांनो, या 5 कोटीत आपणही असू शकतात असा निगेटिव्ह विचार अजिबात करू नका, कारण हे चित्र आपल्या शेजारच्या देशाचं म्हणजेच चीनमधलं आहे. नमस्कार, मी पूर्वा नेर्लेकर आणि तुम्ही पाहत आहात Kolhapur TV. आपल्या आसपास अशीच परिस्थिती असली तरी चीन सारखी भीषण सध्या तरी नक्कीच नाहीये, पण तरीही लग्नासाठी धडपडणाऱ्यांना आणि त्यांच्या पालकांसाठी हा व्हिडिओ खूपच महत्वाचा आहे. पुढं काय संकट वाढून ठेवलंय हे कळण्यासाठी हा विषय नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जिथं राहतो त्या गल्लीत, गावात किंवा शहरात लग्न हा विषय खूपच भीषण बनलाय. कुणी नवरी देतं का नवरी असे देवदास पावलं पावली धडपडताना दिसतायत. आपल्याकडं आजकाल लग्न ठरवताना कितीतरी अडथळे येतात. शहरातल्या मुलींना खेड्यात यायचं नसतं आणि खेड्यातल्या मुलींना शहरातलं आकर्षण वाटतं, तर शहरातल्या मुलींना पुण्या मुंबई सारखी मेट्रो सिटी खुणावते आणि पुण्या मुंबईतल्या मुलींना अमेरिका, लंडन मधल्या NRIचं डॉलर्स मधलं पॅकेज भुलवतं. आणि दुसऱ्या बाजूला समजूतदारपणा सुद्धा कमी झालाय. त्यामुळे अनेक तरुणांना योग्य जोडीदारच मिळत नाहीये आणि हीच संधी साधून एजंट लोक गावोगावी फिरून लग्न लावून देण्याच्या नावाखाली फसवणूक करताना दिसतायत. लग्न झालं आणि दुसऱ्याच दिवशी नवरी दागिने घेऊन पळून गेल्याची बातमी आपण वाचतो. नवरी पळून गेल्यावर त्या नवऱ्यानं काय करायचं हे आता तुम्हीच सांगा. सध्या लग्नाचा सीझन सुरू आहे. ज्यांची लग्न ठरतात त्या मुलांचा काय रुबाब. इंस्टाग्राम म्हणू नका, व्हॉट्सअप म्हणू नका, फेसबुक म्हणू नका, सगळीकडे यांचेच फोटो आणि रील्स सुद्धा, ते सुद्धा जोडीनं. अहो पण यांच्या मेहंदीच्या फोटोनं आमच्या हजारो भावांची झोप उडते, त्याचं काय? तर भावांनो आणि बहिणींनो, लग्नाचा विषय खूप गंभीर आहे, पण व्हिडिओ पाहणाऱ्यांनो, तुमचं लग्न नक्की होणार. तुमच्या स्वप्नातली परी तुम्हाला मिळणारच. अहो आमच्या शुभेच्छा आहेत की तुम्हाला. आमच्याकडे पोरी मिळत नाहीत म्हणून काही जणांनी के पासिंग करून लग्न आटोपली आहेत. के पासिंग हे आपल्याकडं अनेक ठिकाणी परवलीचा शब्द दिसतोय, पण के पासिंग दुसरं तिसरं काही नाही आहे मित्रांनो. विश्वासू एजंटच्या माध्यमातून कर्नाटकातल्या अगदी दूरच्या भागातून मुली ज्यांनी करून आणलेत त्यांनाच मस्करीनं के पासिंग असं नाव दिलं जातं. पण या व्हिडिओत चीनमधली लग्नाबाबतीतली गंभीर आणि भीषण परिस्थिती आपण पाहूया, कारण शेजाऱ्यांकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे ना.
चीनमध्ये हजारो समस्या असतील, पण सगळ्यात भीषण समस्या ही लग्नासाठी मुली मिळत नसल्याची आहे. चीनमध्ये सध्या विवाह दर प्रचंड घसरलेत. 2023 मध्ये 80 लाख मुलांची लग्न झाल्याची आकडेवारी सांगते, पण 2024 मध्ये हाच आकडा 60 लाख इतका खाली आलाय. इतकी मोठी घसरण चीन सरकारला सुद्धा काळजीत टाकणारी ठरली आहे. त्यामुळे तिथं कायदेशीर विवाहाचं वय 22 वरून 18 करण्याचा विचार सुरू आहे. पण एवढंच कारण नाही, चीनमध्ये एकंदर लोकसंख्येमध्ये स्त्रियांपेक्षा पुरुषांची संख्या जास्त आहे. त्यातच शहरातल्या स्त्रियांना आता करिअरकडे जास्त लक्ष द्यायचं असतं, त्यांना लग्न आणि मुलं यात अडकायचं नसतं. दुसरीकडे वाढती महागाई आणि खर्चामुळं खेड्यातल्या तरुणांसाठी लग्न करणं हे मुळातच परवडत नाही. या सगळ्याचा परिणाम असा झालाय की चीनमध्ये लेफ्ट ओव्हर मेन म्हणजेच लग्न न झालेले तरुण असा नवीन गट तयार झालेला आहे. चीनमध्ये 2050 पर्यंत किमान 5 कोटी तरुण अविवाहित राहतील असा अंदाज तिथल्या तज्ज्ञांनी सांगितलाय, कारण त्यांना लग्नासाठी मुलीच मिळणार नाहीयेत. कदाचित यामुळेच वेगानं प्रगती करणाऱ्या चीनमध्ये सुरू झालेली आहे विदेशी वधूंची तस्करी. शेजारच्या देशांमधून, विशेषतः म्यानमार, व्हिएतनाम, लाओस अशा ठिकाणांमधून विदेशी वधू विकत आणल्या जात आहेत. अनेक वेळा या महिला एजंटकडून चांगल्या नोकरीचं आमिष दाखवून चीनमध्ये बोलवल्या जातात आणि मग त्या बळजबरीनं लग्नासाठी विकल्या जातात 3000 ते 13,000 डॉलर्स पर्यंत. अगदी बेकायदेशीर खरेदी विक्रीच. या महिलांना लग्नानंतर अनेकदा छळाला सामोरं जावं लागतं, त्यांचं आयुष्य विकत आणलेल्या वस्तूसारखं केलं जातं. 2019 मध्ये ह्युमन राईट्स वॉच यांनी यावर अहवाल दिला आणि ही गोष्ट जगासमोर आणली. 2022 मध्ये एक माहितीपट the women from Myanmar या विषयावर प्रदर्शित झाला आणि त्यात दिसलं की ही केवळ तस्करी नाहीये, तर हा व्यवहार आहे, व्यवहार हा आहे माणुसकीवरचा काळा डाग. जर मित्रांनो, लग्नाचा प्रश्न हा फक्त आपल्याकडेच नाहीये, तर या विषयाची आंतरराष्ट्रीय समस्या बनली आहे. आपल्याकडेही काही मुलं युक्रेन, स्पेन, रशिया, अमेरिकन मुलींशी लग्न करताना दिसतात, पण आपण भारतीय तसं सभ्य आणि फार गोड आहोत, कारण ही लग्न प्रेमानं होताना दिसतात. चीन सारखी तस्करी आपल्याकडे होत नाही. एक मूल या चीननं यापूर्वी राबवलेल्या पॉलिसीमुळं हा भयानक प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. आपल्याकडे कदाचित इतकी भीषणता दिसत नाही. मुली मुलांपेक्षा जास्त शिकताना दिसतायत, मुलं करिअरमध्ये लवकर सेटल होत नाहीयेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुलींच्या आणि मुलांच्या लग्नाबद्दलच्या अपेक्षा खूप खूप वाढलेल्या आहेत. सोशल मीडियानं सुद्धा नको तेवढ्या अपेक्षा वाढवून ठेवलेत. तुमचं होणार, पण तुमचं लग्न नक्की होणार, काळजी अजिबात करायची नाही, कारण मगाशी जसं सांगितलं तसं विषय गंभीर तर आपण सगळी खंबीर. तुम्हाला हा विषय कसा वाटला? तुम्ही लग्नासाठी इच्छुक आहात का? तुमच्या अपेक्षा काय आहेत आणि तुमचा अनुभव व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. कदाचित कमेंट वाचून तुम्हाला वधू मिळून जाईल. Kolhapur TV असेच महत्त्वाचे विषय सतत घेऊन येत राहील. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि हो, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत धन्यवाद.